नमस्कार मित्रांनो, मी pradnyesh molak म्हणजेच तुमचा सगळ्यांचा saaku Zindagi Vasool या सदरामध्ये ziva studios चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. मी आता बसलोय झेंगस्टन पीकवर म्हणजेच एलिफंट पीकवर, जे की साधारणतः 540 मीटरचा पीक आहे. फार मोठा नाही आहे, फक्त काही पायऱ्या आहेत शेकडो आणि त्या चढून तुम्हाला एक चांगल्या व्ह्यूला येता येतं. तिथून Taipei ही पूर्ण जे काही शहर आहे ते आपल्याला वरनं बघता येतं. आणि मी बरोबर sunset च्या टायमाला इथे पोहोचलेलो आहे. तुम्हाला दिसत असेल गोल्डन आवरच्या वेळेस मी इथं बसून हा व्हिडिओ करतोय आणि माझ्या पाठीमागे काही माणूस दिसतोय, ते सगळे इथे एक्सरसाइज करण्यासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण तैपेईचा संपूर्ण दृश्य इथून बघतोय. शेकडो पायऱ्या चढून आल्यावर sunset पाहताना फार आनंद होतोय. मी कुठल्याही देशात गेलो की सनराईज आणि sunset या दोन गोष्टी बघायला मी अजिबात विसरत नाही आणि तीच गोष्ट आत्ता इथे बघायला तैपेईमध्ये आलोय, जिथनं Taipei 101 ही जी काही जगातली सर्वोच्च बिल्डिंग एकेकाळची 2003 पासून ते 2009 पर्यंत ही बिल्डिंग जगातली सगळ्यात उंच बिल्डिंग मानली जात होती, जी की 101 मजल्यांची आहे आणि अर्ध्या किलोमीटरहून जास्त ह्याची उंची आहे. तर हिचं कन्स्ट्रक्शन काही वर्ष म्हणजे 90च्या दशकांमध्ये सुरू झालं आणि तिला बरेचसे अवॉर्ड्सही मिळाले. 2003ला ही खुली झाली 31 डिसेंबर रोजी, न्यू इयरच्या दिवशी, आणि तेव्हापासून ही सलग 5 वर्ष ही जगातली सर्वोच्च बिल्डिंग म्हणून नावाजली गेली होती. आत्ता या बिल्डिंगचा क्रमांक 11वा येतो, कारण की त्याच्यानंतर पेट्रोनास टावर उभं राहिलं, नंतर मग पेट्रोनास टावर नंतर ही उभं राहिलं आणि ह्याच्यानंतर बुर्ज खलिफा उभं राहिलं असं आपल्याला म्हणता येईल. आणि बुर्ज खलिफाचा अजून रेकॉर्ड कोणी मोडलेला दिसत नाही, परंतु हा नजारा बघताना फार आनंद होतोय. तुम्ही पाहत असाल एकीकडे घनदाट Jungle डोंगर आहे आणि दुसरीकडे शहर पसरलेलं आहे. त्यामुळे त्याचा एक छोटासा व्हिडिओ या ziva studios चॅनलवर मी करत आहे. फार मोठा व्हिडिओ नाही करता येत आहे, परंतु बोलता बोलताच तुम्हाला जेवढी काही दृश्य याच्यात दाखवता येतील तेवढी मी दाखवतोय. वेगवेगळे फोटो इथे लोक काढतात, माझेही एक दोन फोटोज तुम्हाला इथे दिसतील की किती मस्त वातावरणात इथे आलेलो आहे. रात्रीचं आत्ताचं डिसेंबर महिन्यातलं जे काही टेम्परेचर आहे ते साधारणतः 13 ते 14 डिग्री सेल्सिअस पर्यंत जातं आणि दिवसभर थोडंसं सनी परंतु विंडी असं म्हणता येईल असं हे वातावरण आहे. आणि Taiwan, जसं मी मध्ये मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की Chinese Taipei असं सुद्धा म्हटलं जातं. काही लोक याला देश अजून रेकग्नाइज करत नाही, परंतु Taiwan ला इथे स्वतंत्र पाहिजे, वेगवेगळ्या कारणांसाठी स्वतंत्र पाहिजे असं मी म्हणेल. आता इथं डेमोक्रेटिक पार्टी रुलिंगमध्ये आहे, त्याचे 2 टर्म्स झालेले आहेत. पुढच्या येत्या जानेवारीमध्ये 2024च्या इलेक्शन्स होत आहे, त्यामुळे इलेक्शन्समध्ये कोण येईल कोण नाही हे आपण बघतोय. आणि अशा पद्धतीने Taiwan फिरण्याचा, एक budget travel करण्याचा मी मनोमन प्रयत्न केला. त्याचबरोबर मी एक स्टुडंट ID card वापरतोय, जे मला शुभम नवलेनी दिला, माझा मित्र नाशिकचा. तो इथे गेले 5 वर्षांपासून राहतो. त्याच्यामुळे बऱ्याचशा ट्रॅव्हल करताना 10, 20%, 25% ऑफ सुद्धा मिळतं मला. आणि स्टुडंट IDवर फिरत असल्यामुळे थोडंसं पैशाची बचत होते. हे बजेट ट्रॅव्हलरचे वैशिष्ट्य असतात आणि ते आपण पाळलेच पाहिजे असं मला वाटतं, कारण की अनेक देश फिरायचे, जगात सगळीकडे जायचं, पैसे भरपूर लागणार आहेत. त्याच्यामुळे हे सगळं करण्याचं मानस आहे. माझ्या पाठीमागे काही कॅलस्थेनिक्स सारखे प्रकार इथे आहेत, जे की म्हातारी लोकंसुद्धा अवेल करतात, म्हणजे त्यांच्यासाठी अवेलेबल आहेत आणि त्याचा सदुपयोग ते करतात. आणि sunset बघत आता हा दिवस मावळतीला चाललाय. तर तुम्हाला तैपईमधलं, Taiwan मधलं हा व्हिडिओ कसा वाटला, हे दृश्य कसं वाटलं ते तुम्ही जरूर सांगा. या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की चॅनलचे सबस्क्रायबर वाढले तर अधिकाधिक मराठी कंटेंट जगभरातनं मला लोकांसमोर देता येईल. आणि हीच मनोकामना अपेक्षा ठेवून हा व्हिडिओ बंद करतो, साइन ऑफ करतो. धन्यवाद, बाय बाय.